मला तर वाटतं ब्लॅकच्या याच्यावर हे होतं का नाही?
आतमध्ये वय.
चला या आतमध्ये. आपल्या आपल्या जागेवर. ए, किती आवाज करतात रे पोरी. द्यायचं म्हणजे मला दिसते. तसं ठेव.
असंच काय.
तिरकं. आता हवा लागली त्याला.
काय दिलंय का ना?
काय? भरपूर भाऊ दोन तीन वाजता आले. एक चार्जर द्या म्हणत होते. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभरात्री. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का सर्वांचे? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नवीन असं हाय राजू, हाय. श्री स्वामी समर्थ. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अश्विनी सोमशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हाँ सर, वो जयंत सर को कॉल किया था, वो बोले लेबर लोग को पूछा लेकिन कोई भी नहीं आ रहा है. नहीं.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा चॅनलला.
ओके ओके, ठीक.
ताई चाललं होती.
देशमुख दादा काय करता?
काय नाही, ब्लाऊजला हुक लावते.
राजू दादांचं जेवण झालं का?
हो, जेवण झालं दादा. राजू दादा जेवण झालं.
मुली मुली काय करतात? मुली आहे बाहेर.
मुली खेळत आहे झोका. झोका खेळत आहे राजू दादा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आराध्या शांत बसा.
अश्विनी सोमोशी चॅनल comedy व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. झाले का सर्वांचे जेवण? राजू भाऊ, जेवण झालं का? राजू दादा, जेवण झाले का? श्री स्वामी समर्थ. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी.
देशमुख दादा काय म्हणतात? बेचता येत नाही म्हणजे काय?
काय नाही समजलं देशमुख दादा, काय म्हणता तुम्ही? सर्वांना श्री स्वामी समर्थ.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
काय?
बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ.
तिकडं
तीच आहे काय मागाची? जात नाही वाटत नाही.
जा, झोपून घ्या, फ्रेश व्हाल मग झोपायला. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बरं, चार्जिंग लावलं.
देशमुख दादा काय म्हणत आहात?
दाजी आले का?
नाही समजत मी.
हा,
बडबड नको करू.
दाजी आले का?
हम्म.
मी रोज रोज नवीन.
नवीन इकडं
सानिका राजगुरू, काय चालू आहे?
का काय नाही, बसलो आहे, तुमच्याशी गप्पा मारत आहोत आणि ब्लाऊज.
इकडे दाखवा. थोड्या
शिवणकाम चालू आहे सानिका ताई. धन्यवाद. आज नवीनच आहात लाईव्हला.
लाईव्हला. धन्यवाद सानिका ताई.
मी थोड्या वेळ माझ्यापाशी बसलो.
कुठं आहात तुम्ही?
हम्म? नको.
कुठं आहात?
मी सगळं लावणार, लिपस्टिक लावली.
अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये स्वागत आहे, सर्वांचे स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वरा ताई नमस्कार.
श्री श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
स्वराताई, श्री स्वामी समर्थ. ताई, स्वयंपाक झाला का?
राजेंद्र दादा नमस्कार ताई, तुम्ही मला ओळखलं का? हो हो राजेंद्र दादा, राजेंद्र घुले दादा.
नमस्कार दादा, नमस्कार राजेंद्र दादा. याच्या आधी आलेले तुम्ही लाईव्हला.
सानिका म्हणतात मी बॉय बोलतो. ओके ओके चालतंय. कुठून आहात आपण? नवनाथ दादा म्हणतात झाले का जेवण? हो जेवण झालं.
हो, जेवण झाले, तुमच्याशी गप्पा मारत आहोत.
राजेंद्र दादा म्हणतात सांगा मी कुठून बोलतो.
दादा, भरपूर लोक येतात, भरपूर म्हणजे.
कालच सांगितलेलं त्यांनी मला, मला माहित आहे. मयुरी ताई हाय ताई. मयुरी ताई पण आपल्या लाईव्हला आलेले आहेत.
मयुरीताई हाय, श्री स्वामी समर्थ. सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
ओके ओके, मी बॉय आहे, चालतंय.
सर्वांना नमस्कार.
जेवण झालं का मयुरी ताई? नाही, जेवण झालं. तुमचं झालं का मयुरी ताई?
मयुरीताई, आमचं झालंय जेवण. जेवण केलंय आणि बसलो आहे, गप्पा मारतोय तुमच्याशी.
स्वराताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद स्वराताई, धन्यवाद.
लोणार तुम्ही, आम्ही पुण्याचे आहोत. <clears throat> मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
नवनाथ ताई म्हणतात काय करता दाजी? काय नाही, बसलोय तुमच्या ताईसोबत गप्पा मारतोय तुमच्याशी.
बस.
मयुरी ताई म्हणतात स्वराताई नमस्कार. नमस्कार.
स्वराताई नमस्कार घालते तुम्हाला.
<clears throat> आपल्या मयुरी ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा.
खायचं नाही का मला?
तसेच आपल्या स्वराताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा.
करा.
राजेंद्र दादा म्हणतात जाऊ द्या ताई, मग तुम्ही आम्हाला ओळखत नाही. नाही नाही दादा, ओळखतो, सगळ्यांना ओळखतो.
नाही, तसं नाही दादा.
पण
दादा आता सर्व ओळख, सर्वांना ओळखतो, म्हणजे नावावरून तरी ध्यानात राहतं तसं. हा आलते.
तुम्ही येताय, लाईव्हला येताय, बरोबर आहे दादा, ओळखतो आम्ही तुम्हाला आणि लाईव्हला येताय त्याच्यासाठी धन्यवाद.
हो.
पण
पण काय होतं असं म्हणजे पूर्ण भरपूर लोक म्हणजे जास्त करून सोलापूर, कल्याण ह्या साईडचे भरपूर लोक आहेत दादा. असं कळत नाही, आठवणीत राहत नाही एवढं.
प्रशांत दादा म्हणतात मयुरीताई नमस्ते. नमस्ते. स्वराताई म्हणतात श्री स्वामी समर्थ मयुरीताई, श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय शिवराय.
हे काय झालं रे त्याला? <clears throat> लाईव्हला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चालू चालू. श्री स्वामी समर्थ.
राजेंद्र दादा तुम्ही कुठून आहात ते आमच्यासाठी महत्वाचे नाही, तुम्ही आमच्याशी जोडले गेले ते आमच्यासाठी महत्वाचे आहे.
हो हो.
आम्ही कसे ओळखतो तुम्हाला की तुम्ही बेंगलोरला राहता. <laughs>
<laughs> दादा.
दादा आम्ही लाईव्हला वारंवार सांगत असतो आम्ही बेंगलोरला राहतो म्हणून, कर्नाटकला राहतो म्हणून.
हो. अश्विनी सोमशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
आणि राजेंद्र दादा तुमची मेमरी आमच्यापेक्षा चांगली आहे.
हो दादा, आणि माझी तरी खरंच खूपच कमजोर आहे.
मला माझ्या मेमरी विषयी खूप बोलणे खावा लागतात बरं का घरामध्ये तरी.
राजेंद्र दादा धन्यवाद, धन्यवाद. समजून घ्या तुमच्या ताईला. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील तुम्हाला.
शेअर करा. राजेंद्र दादा सॉरी, एकदा परत सांगा कुठं हा आहेत.
आता लिहून ठेवतो मी नक्कीच. आलो, आले आले. राजू दादा बघा लाईव्हला कोण कोण आलेले आहे आपल्या.
धन्यवाद.
ताई मी ताई माझी मेमरी खूप चांगली आहे. ओके, कोण कोण आहे चेक करा. स्वरा ताई आहेत, मयुरी ताई आहेत, प्रशांत दादा आहेत, नवनाथ दादा आहेत. लाईव्हवर <laughs> चेक करा राजू दादा, चेक करा एकदा टॉर्च मारून चेक करा कोण कोण आहे. स्वराताई, श्री स्वामी समर्थ. राजू भैया,
राजू भाई,
आज आपको राजू भैया बना दिया.
राजू भाऊ म्हणा.
ताई मी गावरानी गाईचे तूप खातो. ओके ओके, आम्हाला पण पाठवून द्या तुमच्या ताईला.
हो दादा.
राजेंद्र दादा तूप कसे किलो आहे? मला नाही कोणी ओळखत. राजू दादा तुम्हाला ओळखत नाही असं कसं काय होईल?
राजू दादा एकदा एकदा ना
तुमच्यासाठी गाणं बोलू का एक राजू दादा?
पडली का? पडली ना?
वो जैसे भागता हुआ आ रहा था, भाभी भागता हुआ आ रहा, एक दीवार में लगा,
तुला टाकून दिलं, झोपून घ्यायला सांगितलं.
पे लगा। वो फिर फटेगा तो
नाही पटकणार, नाही पटकणार, दोघे पण स्लीपिंग.
पहले अभी गिरा था एक बार मैंने अंदर तो भी रोया, फिर पकड़ा दिया, फिर गिर गया, पटाया, पता तो चला नहीं गिरा।
फार आवाज मग तो. मग काय नाही झालं.
फिर ऐसे भी जा रहा है,
कुठं लागलं?
ऐसे करके दीवार में लगा, भाभी ऐसे लगा, बच्चे बैठा था, बोला था भाभी को
इथं लागलं की इथं लागलं. बरे तुला कळत नाही, तू मोठी ना.
ए चाकू दे ग.
हो राहू दे, सकाळी कट करते मी.
चाकू दे.
ऐसे नहीं फट
धर धर धर. केला बस खाली.
देख भी लगा, पहले भी गिरा था वो, देखो कैसा नहीं, इसमें लेटा जैन, इसमें लेटा ऐसे।
म्हणजे जखमीच तुला.
फिर इधर पैर इधर हो के गिरने लगते।
किती ऐकत काय?
चलने लगा। मैं मना कर रही कि मत बैठ मत बैठ, तो इसी में बैठेगा। रो रहा था किधर सही है, ठीक रहे।
मारल्यानंतर.
अरे इधर बैठा था, परी ऐसे ढूंढ रहा था, परी ऐसे ढूंढ रहा था, वो भाभी इधर से भागता हुआ आ रहा था।
गप गप गप.
बरं झालं, चांगले चांगले.
वो दीवार में लगा हुआ थी घुटने में।
असंच असंच पाहिजे, असंच पाहिजे. अजून लागलं पाहिजे,
बस शांत. श्री स्वामी समर्थ.
अजून लागलं पाहिजे.
अब चैन से तो बैठा नहीं हो,
ऐकत नाही.
आता नाही दादा, थोडस थोडस लागलं.
चैन से बैठा।
म्हणजे झोका खेळत होती एक मुलगी, तरी दोघींना दोन झोके बांधलेले. एक खेळत होती आणि ती बारकी मुलगी तिच्या समोरून गेली. तिचा स्पीडने मागून आला ना, तर ती पुश म्हणजे माग धक्का लागला तिला, पडले खाली.
काय दात काढितो तू? मागाशी पडला ना? हा?
बहुत छोटा है,
जास्त नाही, थोडस म्हणजे तिला इथं गुडघ्याला थोडस लागलं.
काटा नहीं इसको, कैंची से काट दो।
क्रीम लावले.
काटेगा काटेगा.
सुबह में काट देगा वो.
अभी काहीच नाही चलाएगा, सुबह चलाएगा.
जास्त नाही. श्री स्वामी समर्थ. लाईक, धन्यवाद. जास्त नाही, थोडसच लागलं. ए खा रे ते.
खूप त्रास देतात दादा, शाळा बंद झाली ना, मुली खूप त्रास देतात.
एक शाळेत असतं ते बरं असतं ना शाळा.
आवाज आवाज बंद करा, आवाज बंद करा आता.
आणि मी त्यांना दोघींनाही जेवण वगैरे झाले, माझं काम उरकलं. त्यांना नाईटला यायचंय म्हणून त्यांना आथरून टाकून दिले मी. झोपा म्हटलं, ते बाहेर मस्ती करत राहिले.
नुसतं खेळायला लागतं, नुसतं खेळायला लागतं.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तरी दादा मी दिवसभर म्हणजे जास्त असं त्यांच्याकडे बघूनच काम करते, नाही ते काम सुद्धा म्हणजे असं ब्लाऊज वगैरे होत सुद्धा नाही त्यांच्या ह्याच्यात.
जेवण झालं का विचारतात दादा. हो, जेवण झालं.
हो, जेवण झालं दादा. जेवण केले, आवरलं आणि म्हटलं आता यांना पण जायचंय, तोपर्यंत ब्लाऊजचे हुक वगैरे होतील. आणि त्यांना दिला मी, म्हटलं झोपून घ्या, मस्त करत राहिलं. सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. काय झालं का आता?
आता गरम होतंय, आता पांघरून घेऊन झोपायचं.
चला तर मग भेटूया पुढच्या लाईव्हला. बाय सर्वांना.